भाजपची बैठक संपलेली आहे. mihir kotecha बोलतायत, पाहूयात.
पण आमचा कार्यकर्ता, लाडकी बहीण, वारकरी संप्रदाय, धर्मगुरू, संत महात्मा, वेगवेगळ्या समाजाचे वर्गामध्ये वेगवेगळ्या प्रमुख नेत्यांना त्यांच्याशी संपर्क करण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. पक्षाचे बूथ प्रमुख पर्यंत कसं व्यवस्थेने व्यवस्थितपणे लोकांना तिकडे आणण्यात येणार ती सर्व माहिती त्यांना दिलेली आहे.
साधू संत स्टेज साधू संत स्टेज पे बोल रहे हैं.
सी जवळपास आझाद मैदानात चाळीस हजार खुर्च्या लागणार आहेत आणि ज्याप्रमाणे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचा उत्साह दिसून येतोय, मला विश्वास आहे जवळपास सत्तर हजार पेक्षा जास्त लोक निवडून आलेला महायुतीचे मुख्यमंत्र्यांना शपथ घेताना बघायला येणार.
देवेंद्रजीच मुख्यमंत्री होणार का? देवेंद्रजी शपथ घेणार का? हे स्पष्ट, देवेंद्रजी शपथ घेणार मुख्यमंत्रीपदी हे स्पष्ट झालं का बैठकीत?
हे बघा, ही व्यवस्थाची बैठक होती. आपल्याला सर्वांना ऐका ऐका मी तुमचं उत्तर देतो.
त्याच्यासाठी
ही व्यवस्थाची बैठक होती. अजून आमची आमदारांची बैठक व्हायची बाकी आहे. त्या बैठकीमध्ये आमचा गटनेता आम्ही निवडणार आणि त्यानंतर पक्षाच्या शीर्ष नेतृत्व याची घोषणा करणार.
सर, पाच सर पाच तारखेला तुम्ही शपथविधी घेता आहे, मात्र राज्यपालां राज्यपालांच्या या संदर्भात काही संवाद केला आहे का?
माहीर सर,
काय एकंदर सध्याचं चित्र आहे?
नाही, हे बघा, ही जे बैठक होती ते प्युअरली भारतीय जनता पक्ष मुंबई व त्यांनी आम्हाला सर्वांना कोणकोणत्या प्रमुख नेत्यांना काय काय जबाबदारी देण्यात आलेली आहे, कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा, वेळपत्रक हे सर्व निर्णय झालेला आहे. आपण जे विचारला प्रश्न तो या बैठकीचा नाही.
एकीकडे एकीकडे सर एकीकडे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेतील अशी शक्यता वर्तवली जात असताना संजय शिरसाट म्हणतायत की भाजप सरप्राईज देतं.
हे बघा, हा जो तुमचा प्रश्न आहे तो आमचे पक्षाचे प्रवक्ते, तुम्ही त्यांना विचारा, ते देतील. मी तुम्हाला जे जाणीव द्यायला इकडे उभं आहे ते पाच तारीखची व्यवस्था काय असणार, कशी असणार, काय काय रचना आम्ही लावलेली आहे त्यासाठी.
सर, आज शिंदेचा एक आज आज जेव्हा तुमचे नेते जे होते ते आझाद मैदानाची पाहणी करायला गेले तेव्हा अजितदादांचे नेते उपस्थित होते, मात्र एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा एकही नेता उपस्थित नव्हता.
नाही नाही, शिवसेनाचे पण नेते आले होते ना, तुमचा लक्ष गेला नसेल, पण शिवसेनेचे पण नेते आमच्या सोबत तिकडे आझाद मैदानला होते.
सर, यहाँ मीटिंग की गई आज आ, इस शपथ विधि के लिए किस तरह से इंतजाम किया जाएगा, क्या क्या हुआ इस, इस बारे में?
देखिए, पांच तारीख को शपथ विधि होने वाली है और भारतीय जनता पार्टी मुंबई की बैठक में क्या क्या व्यवस्थाएं वहां पर है इसकी पूरी जानकारी दी गई. चूंकि.